Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
डोणगाव येथील महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीत शेतकऱ्यांची फसवणूक करून सोसायटी अध्यक्षाचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आल्याचा आरोप आहे. शेतकऱ्यांच्या पैशातून सोसायटी अध्यक्षांच्या वाढदिवसानिमित्त बॅनर लावण्यात आले. कॅलेंडर जाहिराती खर्च सुद्धा शेतकऱ्यांच्या पैशातून करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अनेक प्रकारात शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे डोणगाव येथील महाराष्ट्र अर्बन को-ऑप सोसायटीसह संपूर्ण महाराष्ट्रातील इतर शाखांची उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करून तत्काळ कारवाई करावी, अन्यथा अन्नत्याग आंदोलन करण्यात येईल, असा इशारा डोणगाव येथील अमोल सुभाष पळसकर यांनी बुलढाणा जिल्हा उपनिबंधक यांना निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनात नमूद केले आहे की डोणगाव येथील महाराष्ट्र अर्बन को-ऑप क्रेडिट सोसायटीत 30 लाख रुपये कर्ज मंजूर होऊन सदर कर्जाच्या सुरक्षिततेसाठी 30 लाख रुपयांच्या शेतीचे गहाणखत लिहून घेऊन आजपर्यंत कर्ज दिले नसून मंजूर होऊन सदर कर्जाचा सातबारा उतार्यावर बोजा चढवून पूर्ण कर्जाची रक्कम न देता केवळ 20 लाख रुपये देऊन फसवणूक केली आहे. उर्वरित रक्कम 10 ते 12 दिवसांमध्ये देऊ असे सांगितले. त्यानुसार जमिनीच्या व्यवहाराकरिता 5 लाख रुपये इसारापोटी दिले होते, परंतु गैरअर्जदाराने मला आजपर्यंत उर्वरित रक्कम 10 लाख रुपये न दिल्याने माझे 19 ते 20 लाख रुपयांचे नुकसान झाले. तसेच सोसायटीने आकारलेल्या व्याजदराबाबत सुद्धा माहिती मागितली, परंतु त्यांनी दिली नाही. तर दिलेल्या कर्जाचा तत्काळ भरणा करा, अन्यथा मालमत्ता जप्त करू अशी धमकी दिली. गैरअर्जदाराने वाढदिवसाच्या जाहिरातीचे पैसे व कॅलेंडरचे पैसे सुद्धा अनधिकृतपणे माझ्यावर लादले आहे. गैरअर्जदाराच्या या महाराष्ट्र अर्बन को-ऑप क्रेडिट सोसायटीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट करत आहे. स्वतःच्या वाढदिवसाचे व कॅलेंडरद्वारे जाहिरात करण्याचे पैसे सुद्धा गैरअर्जदार शेतकऱ्यांकडून अनधिकृत कृत्य करून वसूल करत आहे. गैरअर्जदारामुळे माझे नुकसान झाले, तसेच त्यांनी माझी फसवणूक केली. गैरअर्जदारामुळे माझ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे गैरअर्जदाराचे पत संस्थेची मान्यता रद्द करून माझी नुकसान भरपाई द्यावी. तसेच डोणगाव येथील महाराष्ट्र अर्बन को-ऑप क्रेडिट सोसायटीचे शाखाधिकारी यांच्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील शाखेंची उच्चस्तरीय समिती नेमून सखोल चौकशी करावी, तसेच परवाना रद्द करावा. गैरअर्जदारामुळे माझे दुहेरी नुकसान झाले व माझी फसवणूक झाली असून न्याय द्यावा, अशी मागणी अमोल सुभाष पळसकर यांनी जिल्हा उपनिबंधक यांना निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनाच्या प्रतिलिपी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री, सहकार आयुक्त पुणे, सहकार विभागीय आयुक्त अमरावती, शेतकरी नेते रविकांत तुपकर, आमदार सिद्धार्थ खरात, ठाणेदार यांना दिले आहेत. महाराष्ट्र अर्बन को-ऑप क्रेडिट सोसायटीत शेतकऱ्यांची फसवणूक करून सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा वाढदिवस हा शेतकऱ्यांच्या पैशातून साजरा करण्यात आला.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या वाढदिवसाचा खर्च तसेच इतर खर्चाची रक्कम शेतकऱ्यांच्या नावावर अनधिकृत लादण्यात आली आहे. शेतकऱ्याच्या नावावर महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला आहे. हा प्रकार महाराष्ट्रातील संपूर्ण शाखेमध्ये झाला असून महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीची महाराष्ट्रातील संपूर्ण शाखेची चौकशी सुरू करावी. महाराष्ट्रातील सर्व शाखांमध्ये झालेल्या गैरप्रकाराची चौकशी केल्यास कोट्यवधी रुपयांचे घबाड बाहेर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे योग्य ती चौकशी करून कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी पळसकर यांनी तक्रार अर्जाद्वारे केली आहे.
नमस्कार, मी अमोल सुभाष पळसकर, राहणार डोणगाव. मी महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्याकडनं 30 लाख रुपयाचं लोनसाठी मागणी केली होती. मला 30 लाख रुपये लोन मंजूरही झालं. माझ्या शेतीवरती 6 एकरावरती यांचा 30 लाखाचा बोजाही टाकलेला आहे. पण मला यांनी 30 लाख न देता मला फक्त 20च लाख रुपये देण्यात आले. त्यानंतर मी मागणी केली, प्रत्येक 4-5 वेळा मागणी केली, मला ते 10 लाख रुपये वरचे त्यांनी दिलेच नाही. पण त्यानंतर मी ज्यावेळेस स्टेटमेंट काढायला गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कर्ज खात्यामध्ये भरणा करावा लागेल. त्यावेळेस मी 3 लाख रुपयाचा त्या कर्ज खात्यामध्ये भरणाही केला. त्यानंतर मला स्टेटमेंट देण्यास टाळाटाळ करण्यात आली. मी त्यांना वारंवार विचारणा केली की बा मला स्टेटमेंट का नाही मिळत आहे माझ्या कर्ज खात्याचं, तर त्यांनी मला उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यानंतर मी काही लेखी निवेदनं दिले. त्यानंतर मला त्यांनी स्टेटमेंट दिलं. मी स्टेटमेंटची पडताळणी केली असता त्या स्टेटमेंटमध्ये अव्वाच्या सव्वा पैसे लावलेले आकारण्यात आलेले आहेत. त्यामध्ये केंद्रीय मंत्र्यांचा वाढदिवस साजरा केला त्यांचे पैसे लावलेले आहेत. त्यामध्ये कॅलेंडरच्या ॲडव्हर्टाइजमेंटचे पैसे लावलेले आहेत. इतर अनावश्यक चार्जेस जे सहकार क्षेत्रात येत नाहीत तेही चार्जेस जोडलेले आहेत. हे या प्रकारे महाराष्ट्र अर्बनच्या पूर्ण महाराष्ट्रात 29 शाखा आहेत. माझ्या एकट्या कर्जदारावर जर 300 रुपये केंद्रीय मंत्र्यांच्या वाढदिवसाचे लावले असतील तर एका शाखेला 2000 कर्जदार, अशा 29 शाखेमध्ये 58,000 कर्जदार होतात. 58,000 कर्जदाराचे 300 रुपयांनी जर पैसे केले तर 1 कोटी 74 लाख रुपये पैसे हे फक्त नुसते निव्वळ फक्त केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी लावलेले आहेत. म्हणजे असा पूर्ण महाराष्ट्रात त्यांनी वाढदिवस साजरा केला का आणि त्या पैशाचा वापर कुठे होतो? हे काय कोणती संस्था चालवत नाही किंवा अनाथांना दान करत नाहीत. त्यानंतर त्यांनी कॅलेंडरचे चार्जेस लावलेले आहेत माझ्यावरती 10,000 रुपये, प्रत्येकी वर्ष 10,000 रुपये. 10,000 रुपयांनी माझ्या व्यतिरिक्त जर समजा आपण 58,000 न पकडता 30,000 जरी पकडले तर 30 कोटी रुपये होतात. म्हणजे या बँकेने सरळ सरळ शेतकऱ्यांची फसवणूक लावलेली आहे. स्वतःला भूमिपुत्र म्हणून घेतात आणि शेतकऱ्यांच्याच मुळावर उठलेत. याच्यातून मला सरकारने न्याय द्यावा आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याच्याकडे जातीने लक्ष देऊन याची चौकशी करावी, हीच माझी मागणी आहे.